नमस्कार, मी बल्लाळनाथ शिंदे, ग्रीन प्लॅनेटच्या mission save the mother earth, धरती मातेला वाचवा या अभियानामध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण वाल्मिक मस्के सरांच्या तूर, ऊस या पिकाबद्दल माहिती घेणार आहेत. या सर्व पिकांसाठी गेली तीन वर्षापासून मस्के साहेब आपले ग्रीन प्लॅनेटच्या तंत्रज्ञान वापरत आहेत. त्यामुळे त्यांच्या पिकामध्ये, मातीमध्ये आणि खर्चामध्ये काय तफावत वाटली याबद्दल आपण त्यांची आज मुलाखत घेणार आहेत. तर सर, तुमचं पूर्ण नाव सांगा.
हा, माझं नाव वाल्मिक दौलत म्हस्के, राहणार पाचेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
बरं, तर सर तुम्ही आज तारीख आहे एकवीस नोव्हेंबर दोन हजार वीस, तर गेली तीन वर्षापासून तुम्ही आपली ही टेक्नॉलॉजी वापरताय.
वीस. हो बरोबर. हो वापरतो.
हे वापरल्यामुळे तुम्हाला उत्पादनामध्ये, खर्चामध्ये आणि जमिनीमध्ये काय फरक वाटला?
उत्पन्ना उत्पादनामध्ये आपल्याला बऱ्यापैकी फरक वाटला आहे.
हम्म.
कमीत कमी म्हणजे पंचवीस ते तीस टक्के मला उत्पादनात फरक वाटलेला आहे.
हम्म.
आणि खर्चामध्ये माझी बचत झालेली आहे. रासायनिक खतं ते होते, फवारणी झाली, खतं झाली, यांचं प्रमाण मी बऱ्यापैकी कमी केलेलं आहे.
हम्म. हम्म.
आणि नाही फवारणी बोलले तर मी डायरेक्ट नाही झिरोच्या ह्याच्यातच डायरेक्ट.
हम्म.
खतामध्ये ठीक आहे, खतामध्ये पन्नास टक्के वगैरे बचत होते आपली, पण मग याच्यामध्ये उत्पादनामध्ये मला पूर्णपणे फरक भेटला आहे, नफा वाढला आहे माझा पूर्णपणे याच्यामध्ये.
हम्म. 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 चल, मग आता ही जी तूर आहे किती एकर आहे टोटल?
अडीच एकरचा प्लॉट आहे सर आपला.
अडीच एकरचा आहे. याला आपली कुठली कुठली प्रोडक्ट वापरेल?
ग्रो, नायट्रोकिंग आणि ब्लूम आणि भूमी पॉवर चार सुरुवातीला खत वापरत.
भूमपवर वापरेल सुरुवातीला खत. काय फरक वाटतो जरा दाखवा तुरीमध्ये, बूट दाखवा जरा कसं आहे काय नाही ते. भूमपवर वापरल्यामुळे इकडे दाखवा. टोकन किल्ले आहे काय?
हो, टोकन पद्धत केलेली आहे.
बर
आणि आम्ही चार फुटी सरी पाडली आणि दीडवर दीड ते दोन फुटावर आम्ही टोकन केलेली पद्धती.
बर. आतमध्ये काय होतं उत्पादन? हे डायरेक्ट तूरच होती.
उत्पादन काहीच नव्हतं आतमध्ये. हो, फक्त तुरच होती.
तुम्ही तिकडे सोयाबीन होतं बोलले, सोयाबीन किती होतं?
हो, सोयाबीन होती. हा, तीन एकर सोयाबीन होतं आपलं.
तीन एकर.
हो.
तर सोयाबीनचा उतार किती पडला तुम्हाला एकरी?
हा एकरी आप आम्हाला अकरा क्विंटल एकरी आम्हाला उतारा पडला आहे. हो.
अकरा क्विंटल उतार पडला एकरी तुम्हाला. आता आपल्या पलीकडे ऊसही आहे, बरोबर?
हो, ऊस आहे ना.
ऊसाला काय काय वापरलं आपलं?
भूमिपावर वापरलं दाणेदारमध्ये आणि ग्रो नायट्रोजनचे स्प्रे केलेले आहेत त्याला.
त्यात त्याला काय फरक वाटला?
कांद्याची साईज वाढलेली आहे आणि कांदे कांदे भरपूर आहेत. यंदा पावसामुळे पण कांदे वाढलेत, पण तरी पण साईज आणि ऊसाची जाडी जास्त प्रमाणात यंदा चालू वर्षी.
बरं, तर ऊसाचे कांडे किती वर आहेत सध्या?
कमीत कमी अठ्ठावीस ते तीस कांद्याच्या पुढं ऊस गेलेला आहे. हो, आणि शिवाय आता अकरावा महिना चालू आहे त्याला एक म्हणजे.
अठ्ठावीस तीस कांद्याच्या पुढे गेलेलं आहे. बरं, हा ऊस इकडे पण आहे आणि इथे आहे, बरोबर आहे.
हो हो, अकरावा महिना चालू आहे त्याला.
हं, हं, हं. अच्छा, तर अकरावा महिन्यामध्ये जवळजवळ अठ्ठावीस तीस कांद्यावरती आहे ऊस.
तीस कांड्यावर ऊस हो आहे.
वजन किती भरले की ऊसाचं साधारण?
चालू वर्षीपेक्षा कमीत कमी दहा ते पंधरा टन वाढव भरायला पाहिजे.
वाढू भेटलं पाहिजे, शंभर टक्के भेटणार.
हो, भेटलंच पाहिजे. हो, भेटणारच.
तर मस्के साहेब, आता हे झालं पिकासंदर्भात, तुमचं उत्पादन वाढत आहे आणि उत्पादन खर्च कमी होत आहे, पण जमिनीमध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
हो. हो, बरोबर. जमिनीमध्ये भुसभुशीत प्रमाण वाढलं आहे जरा थोडंसं. जी जमीन सुपीकता वाढलेली ती नांगरायला जड जायची जमीन, ती ती नांगरायला या म्हणजे दरवेळेसपेक्षा थोडासा बदल झाला आहे.
जमिनीची सुपीकता वाढलेली आहे. ट्रॅक्टर तुमच्याकडेच आहे, तुम्ही स्वतःच नांगरतात, तर जमीन नांगरतेवेळेस तुम्हाला भुसभुशीतपणा वाटला,
हो, ट्रॅक्टर स्वतःच नांगरतो, त्याच्यामुळे फरक फरक पडलेला आहे. आणि हो, आणि गांडुळांची संख्या आजूबाजूला भल जास्त प्रमाणात वाढलेली आहे.
पूर्वी नव्हती.
पूर्वी नव्हती, ते दिसत नव्हती, ते आता चालू वर्षी आम्हाला सगळ्या भागात म्हणे गांडूळ दिसत आहे. खोरं मारलं आहे कुठे किंवा गबळ असेल पडलेली तिकडे, पाचट वगैरे असेल त्याच्या खाली हात जरी गेला तरी आपल्या गांडूळ संख्या लगेच दिसते आपल्याला.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की सेंद्रिय शेतीकडे वळत असताना उत्पादन खर्च कमी होतो आणि उत्पादन वाढतं, बरोबर आहे.
हो, शंभर टक्के. हो.
तर जमीनही सुपीक होते, जमिनीची प्रतवार वाढते आणि मग महत्त्वाचा जो आज पार्ट आहे शेतकरी बांधवांनो की खर्चाचा.
हो, जमीन सुपीक होते. हो.
आज ऊस असेल, तूर असेल, सोयाबीन असेल, मक्का असेल, कांदा असेल, या सर्व पिकांसाठी मस्के साहेब गेली तीन वर्षापासून आपली टेक्नॉलॉजी वापरतात.
हो, वापरतो.
तर वरच्या त्यांचा खर्च कमी होत आहे आणि उत्पादन वाढत आहे. उत्पादनाची क्वालिटी आज जर आपण चेक केली बघा, बुडाची साईज एकदम मोठी आहे आणि महत्त्वाचा विषय जो असतो बघा, पाच शेंगा आहेत जवळजवळ एका याच्यामध्ये, पाच बी आहेत दाणे, बरोबर आहे, पाच बी आहेत आणि बुडाची शेंग आणि शेंड्याची शेंग एकसारखी आहे.
दाणे पाच पाच दाणे.
तिथं जवळजवळ जनरली असं होत नाही, बुडाची शेंग जाड असते, शेंड्याची शेंग पातळ असते.
असं होत नाही असं.
पण ते कुठलीही जर आपण शेंग पाहिली पूर्ण प्लॉटची तर जनरली पूर्ण एकसारखंच आहे, बरोबर आहे. तुम्ही समाधानी आहेत?
हो, बरोबर. हो, समाधानी
इतर जे आमचे शेतकरी आहेत जे रासायनिक खत वापरतात तुम्ही काय संदेश द्याल?
आहे. तुम्ही आता रासायनिक खत, रासायनिक शेती सोडून तुम्ही जैविक किंवा सेंद्रिय शेतीकडे वळलंच पाहिजे. मग कारण उत्पन्नात तर फरक पडतोच तुम्हाला, शेतीमध्ये तुम्हाला जमीन पण सुधारते आणि तुम्हाला खर्च कमी होतो, दोन्ही तिन्ही फायदे होतात. आणि शिवाय जमिनीची तुमची ती धूप होते ती बचत पण होते तुम्हाला आणि पुढच्या पिढीचं कल्याण होईल याच्यामुळे सगळ्यांमुळे.
विषमुक्त अन्न रसायनमुक्त शेती भेटणार आहे.
विषमुक्त अन्न सगळ्यांना भेटू शकतं. हो.
धन्यवाद मस्के साहेब, तुम्ही ग्रीन प्लॅनेटच्या मिशनमध्ये सहभागी झालात आणि तुम्ही सेंद्रिय शेतीला सुरुवात केलेली आहे. विषमुक्त अन्न रसायनमुक्त शेती आपण तुमच्या ह्या जी शेंगा समजा तूर जी तुरीची डाळ भेटणार आहे तो लोकांना विषमुक्त डाळ खायला भेटणार आहे, बरोबर आहे?
हो. हो, विषमुक्तच, कारण रासायनिकचा फवाराच नाही आला अजिबात, विषयच नाही अजिबात.
फवाराच नाही आहे. Thank you.